त्याला माहितीच नाही एक्झाम पोस्टपोन केली आणि तो फुल अभ्यास करून आला आज.
माग माग हॉटेलचं जेवण फेल आहे याच्या.
मग त्या जेवायला तर मी झोपलो होतो दुपारी आणि सगळ्या लवकर उठलो होतो आणि आता मी चाललो आहे.
तो मिनी ब्लॉग करतो. जेव्हा काय असेल, आम्ही कुठं बाहेर गेलो असेल मित्रांसोबत किंवा कुठं काय आमचं.
तर नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचं मग स्वागत आहे मित्रांनो. आता श्री दत्त जयंती आहे. दत्त जयंती सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी चाललो कॉलेजला. कॉलेजला जरा पेंडिंग कामं आपले ते आज पूर्ण करायचे आहेत आणि फॉर्म पण सबमिट करायचं आहे, त्यासाठी चालू कॉलेजला. आणि संध्याकाळी आपल्या मठात जायचं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार मित्रांनो. तर या ब्लॉगमध्ये कंट्रोल कुठे जाऊ नका आणि चॅनल कोण नवीन असेल सबस्क्राईब करा विसरू नका भावनो. चालतं आपण जाऊ आता. सरदेशी आपले आसनगाव आहे ते पकडायचे आपल्याला आणि ती जर का लेट झाली तर अजून लेट होईल पुढं. तर चला आपण लवकर जाऊ. तर मित्रांनो जस्ट आता कॉलेजला पोचलो आता आणि आयुष भेटला. भाऊ काय बोलतो?
काय नाही, आज कॉलेजला आलोय.
खूप दिवसांनी खूप दिवसांनी भेटला भाऊ.
हा, फॉर्म भरायला आलोय आता कॉलेजला.
आणि मित्रांनो एक सीन झाला, कॉलेजला आलो, एक्झाम किती एक्झाम आहे ते पोस्टपोन केली आहे मित्रांनो, माहितीच नाही.
बस.
काय रे भावा, किती एक्झाम पोस्टपोन केलं तर माहितीच नाही तुला?
हा, नाही माहित का ब्लॉक करतोय का? नाही माहित अरे.
मग एक्झाम पोस्टपोन केलं आणि यालाच माहिती नाही. काय रे भाई, न्यूज बघतो की नाही तू?
नाही, झोपा काढतोय.
झोपा काढतो का? शाय तो फुल आता हँग झाला.
हा, मला फोन लावू दे.
आता फोन फोन करतो मित्रांनो, त्याला माहितीच नाही एक्झाम पोस्टपोन केले आणि तो फुल अभ्यास करून आला आज.
कसला अभ्यास केलाय?
काय की चीट असेल त्याच्या.
असणार.
नाही, चिका नाही करत रे मी.
चीट नाही करत.
चीट नाही करत का?
नाही,
मग काय करतो मग
नाही नाही, चीट नाही करत.
अभ्यास करतो.
बाबा? अभ्यास कर, अभ्यास अभ्यास पोरगा तो.
डायरेक्ट अभ्यास करतो. अभ्यास.
कॉलेजला पोचला आणि जरा आमचं काम पेंडिंग आहे, आज पूर्ण होणार आहे. काय रे आयुष, फॉर्मचं काम होतं आमचं.
हा, तेच करणार.
आणि आज दत्त जयंती, आजचा दिवस एक नंबर आहे. बाकी काय बोलतो, खूप दिवसांनी ब्लॉगमध्ये तो आलेला आहे. काय सांगते बाबा पब्लिकला आपल्या?
काय नाही, असं सपोर्ट करत राहा.
हॅलो, अरे तुझा केटीचा पेपर कधी आहे?
लास्ट टाइम आम्ही गेलतो हॉटेल किनारा गंधारीला, त्या ब्लॉगमध्ये आयुष होता आणि डायरेक्ट आता कॉलेजच्या ब्लॉगमध्ये आहे.
आणि ते पोस्टपोन झालेत का पेपर सगळं?
हा, आता बिझीच होतो आता. एक्झाम बिक्झाम आता संपली आता.
जे जे झाले ते पाठवलं.
सगळं फ्री झालं आता ये ना ब्लॉगमध्ये येतो ना
एओएच झालाय का?
हा, आता येणार ना भाई.
भाई.
आता तू बोलवशील मग येणारच ना.
अरे बस का भाई, मी तुला रोज मेसेज करतो.
हा, आता आता व्हायची येणार.
हम्म, कशा बघायचं पोस्टपोन झाले ते पेपर?
एक शूटर कुठं, मोहीन कुठं आहे आपला?
येतोय पाटणा, पाटच्या ट्रेनमध्ये.
अशा ट्रेनला काय
हम्म.
साईट वरती काय?
मग तू आसनगड होता काय?
हा,
काय? हा, मी मी लवकर आलो तर लेट झालं
आसनगड ट्रेन होता.
इथे मुंबई युनिव्हर्सिटीच्या साईट वरती बघ ना.
थोडं. हा, थांब बघ.
साईडवर चेक कर, फुल गांगरला तो आता.
हा थांब, बरं बघतो बघतो, ठेवू का?
ते साईडवर चेक करेल तेव्हा समजेल त्याला.
अरे माझा पेपर आहे ना आज, पोस्टपोन झाला का नाही काय माहित, बघाय पाहिजे.
आता त्याला काहीच माहिती नाही त्याला भाई, कशा पोर असतात.
हा चालतंय, ठेवू का? हा ठेव.
<laughs> चालेल चला आम्ही पोचतो आता
लेट झालंय आता.
हे बघ लवकर.
डी बी टी डिपार्टमेंटला.
कसं काय?
आमचे डी.
मित्रांनो, आता मी निघालो आणि फुल कामं झाली आहे आता. आज झाली सर्व कामं पूर्ण फायनली. चला आता जाऊ आता घरी. याचं कॉलेज. तर मित्रांनो, जस्ट आता घरी आलो मी, फ्रेश होऊन घेतो, काही जाम भूक लागली आणि थोडा आराम करणार आहे. संध्याकाळी आपल्याला आता मठामध्ये. तुम्ही त्याच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू कुठे जाऊ नका. चालतं, भेटू डायरेक्ट संध्याकाळी.
A few moments later.
तर मित्रांनो, मी झालो फ्रेश आता. डोळे पाहू शकतो, मी झोपलो होतो दुपारी आणि सगळ्या लवकर उठलो होतो. आणि आता मी चाललो आहे साईबाबांच्या मंदिरामध्ये आरतीसाठी चाललो आहे आणि नंतर मठात जाणार आहे, कारण माझे मित्र काय काय अजून ट्रेनमध्ये आहेत, ते येतात कामावरून होतं, ते आले काय आम्ही जाणार आहे आता. तर चला साईबाबांच्या मंदिरात जाऊ आता आरतीला. चला, फायनली आम्ही चाललो मठामध्ये आणि वैभव आपल्यासोबत आहे. काय बोलतो वैभव?
चाललो आता मठावर मस्त मागच्या वर्षी सारखा मस्त आनंद घेणार. रात्रीचा चालत जायचा आणि दर्शन करून मस्त जेवायला बसू आपण, प्रसाद खाऊ आणि अं, रात्रीचा मस्त परत चालत
टॉर्च मार, टॉर्च मार कपिल.
मी मारता घे, मी मारता घे.
चालत येऊ घरी.
तर आता चाललोय मठामध्ये आम्ही, कपिल पण आपल्यासोबत आहे.
आता मला नको घेऊ, नंतर घेऊ.
हे टॉर्च चालू कर.
अरे बंद कर ना, बस ना आता, एकच क्लिप घे ना.
हाय हाय, चालू केलं चालू केलं, बघ बरोबर दिसतं ना.
मित्रांनो, या रोडवर लाईट नाही आहे आणि हे रस आणि र
अरे थांब, खाली बघून दे, नाही तर पडू आपण. स्टेशन इकडे.
हो सर
हा सर सर
हा, स्टेशन इकडून आहे
जावा.
सर सर
बाई. बघ म्हणजे कुठून कुठून लोक आली बघ.
हा लांबून लांबून लोक बघतात सगळे.
ए आपल्याच गावातला आहे.
आता हा आपल्या गावात स्टेशन कशाला विचारतो मग?
हा गावातला, आपल्या गावातला.
अरे तर तुझं गांगरले तर
अरे मित्रांनो, थंडी आहे मस्त सगळी.
बरोबर आहे. रात्रीची हा बघा तुम्ही लोक कसे बॅटऱ्या घेऊन चालतात, अंधार वगैरे आता काहीच नाही सगळं.
तर आम्ही चाललोय मठामध्ये आता आणि आता थंडी प्रचंड आहे आणि हा रस <laughs> हा रस्ता पण झिकझॅक आहे.
बोला सर तुम्ही.
त्या रस्त्यावर आता खाली बघून जाऊ की वरती बघून जाऊ समजत नाही आता, कारण रस्त्यावर लाईटच नाही आहे. जर का लाईट खाली मारली तर तुम्हाला दिसणार नाही आणि वरती मारली तर तुम्हाला खाली दिसणार नाही. आता चालतंय बाई, बरं झालं गाडीने आणली आपण. इथं ट्रॅफिक जाम आलं बा आता.
ही
बाकी कपिल काय बोलतो?
काय नाही बोलता म्हणला, हे हसायला येतं मला तर आता नको हसायला घेतो.
<laughs> कपिल हसतो आता. <laughs>
कपिल लाजतो सध्या ब्लॉग मध्ये यायला.
भाई असेच आता पोहोचलो आम्ही मठामध्ये आणि प्रश्न असा की चपला लपवायचे आता.
हा आणि गर्दी खूप आहे, चपला गायब होतील, बाकी काय नाही.
<laughs>
बिन पाय बिन चपले जायला घरी लय पाय टोचतील डायरेक्ट साडे.
इकडं जागा आहे, इकडं जागा आहे.
खूप गर्दी आहे मित्रांनो आणि चपला सर कुठे आता बोल.
इकडे जायचं चपल्याला पण
तर वैभव शेटणी जागा बस सर, वैभव शेटणी जागा शोधल्या चप्पल लपवण्याची.
मागच्या वर्षी मागच्या वर्षीची जागा
चला पहिले चप्पल लपवू आता.
ही.
काय बोलतो वैभव?
चप्पल लपू मग दर्शन घेऊ.
हा बोल.
चप्पल लपून दर्शन घेऊ आपण.
चालेल चालेल चालेल, चांगली जागा शोध ना मग तू.
बाई चपला लपवायला.
चालेल ना.
हे इथं खाली जाऊ.
अरे इथे इथे माग
चाललेलं भारी. थांब बाई, बाई, झाडाच्या मागे
भाई झाडाच्या मागं ए माईक तर वैभव वैभव माईक दे ना
ए इथे इथे टाक ना, इथे टाक ना. हा दादा घे.
भाई. तर चपला लपवतोय आम्ही. हे बघा इथं कोणाच्या चपला नाही, तर आता आम्ही चपला लपवतोय. हे एक चप्पल आहे इथं.
दिसतंय का?
मला चपला लपवायचं चालले रे, चपला लपवलं काय
हा एक चप्पल आहे इथं आपण ठेवले आहेत आरामात मस्त.
चपला लपवलं तर कोणाला बोलणार का?
इथं आम्ही कुत्र्याला पण लपवलं आहे.
हा
हे इथं कुत्र्याला पण लपवलं आम्ही, कोणाला दिसणार नाही.
हे बघ कुत्रा लपवला बघा आम्ही.
कुत्र्याला लपवलं आहे, त्याला रात्री जाताना
हे भाऊ लाईन पक्की मोठी आहे, व्ही I P दर्शन भेटेल का मग?
भेटायला भाई आपल्याला डायरेक्ट मूर्तीजवळ पण जाऊ आपण, पण भाई दर्शन लाईनीतूनच घ्यायचं.
किती लाईनी आहेत त्या. श्रद्धा असावी लागते, आमच्या मनात श्रद्धा आहे.
हा एवढे एवढे लाईनीत उभे आहेत ना, आपण पण लाईनीत जाऊन मस्त दर्शन घेऊया.
मग चला पहिला आपण बोरशाचं दर्शन घेऊ.
बरोबर. आपला राईचा राखणदार आहे तो, आपल्या गावाचा, आपल्या गावाचा राखणदार आहे, आपल्या राईचा राखणदार आहे बोरसादेव.
काय बोलतो?
पहिले त्याचं दर्शन घेऊ, मग तिकडे जाऊ आपण त्याच्यानंतर.
ब्लॉग करतो बोलतो
मी फक्त मिनी ब्लॉग करतो जेव्हा काय असेल, आम्ही कुठं बाहेर गेलो असेल मित्रांसोबत किंवा कुठं काय आमच्या इथं गावामध्ये काही फेस्टिवल वगैरे असेल तेव्हा मी मिनी ब्लॉग काढतो. असं डेली वगैरे नाही काढत, ते कधी कधी मूड होऊन जातो मग काढून घेतो आम्ही, बाकी काय नाही.
तू करतो की नाही?
नाही भाई, मी तुझा कॅमेरा पकडायचा करतो बरोबर, तुझ्यावर शिकतो असा मस्त, मग पुढे जाऊन करतो. ते कसं मिनी पण केले ना मग भाई आपला चॅनल पुढे नाही होणार. कसं तुझा एकट्याचा केला मग पुढे जाईल ना भाई.
हा मग
पहिले तुला सपोर्ट, मग तुझ्या फॉलोअर्सला सांग भाई, नंतर मला बी करा.
<laughs> नक्कीच नक्की.
आणि सिक्स्टीन घेतला म्हणून ते जास्त फेमस झाला.
तर फायनल जेवण आलं आता आणि आता जेवणाची मजा घेतोय आम्ही. आता बाजूला फुल थंडी आहे आणि शेतामध्ये बसलो आम्ही आणि गरम गरम खायची मजाच वेगळी आहे मित्रांनो. आता खाऊ मस्त गरम.
हो तो मैरावतो.
टेस्ट बोललो ना तर खतरनाक, घराच्या घरा घराच्या जेवणापेक्षा चांगली टेस्ट असते. हजारपेक्षा लोक इथं जेवायला आलेत. एक नंबर. अशी पब्लिक मध्ये सर्व आम्ही बघा, तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे बघा इथं. इथं एवढी आहे, फार लाईनीत लागले, अर्ध्या मंदिरामध्ये आहेत, खूप पब्लिक आहे. तर जेवण काय संपणार नाही, कारण की अटाळी कोळीवाडा आपला थांबणारच नाही, बनवत राहतील आहे. बनवायचं काम पण चालू आहे, ते दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
एक नंबर जेवण आहे मित्रांनो आणि मस्त गरम गरम एकदम. आणि
माग माग हॉटेलचं जेवण फेले भाई याच्या पुढे.
मग त्या जेवायला तर मित्रांनो आमचं झालं जेवण आता आणि चाललो आता आम्ही फुल जेवलं पोटभर.
बंदूक घेतो आता.
बंदूक हा बंदूक लागेल आम्हाला आता.
माईक पण ठेवला काय? अरे हाय, चालू आहे.
बाईक चालू आहे बाई.
सॉरी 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 भाई सॉरी.
बॉन्ड फायर लावले.
एक बार सुनिए मेरे आगे.
कपिल काय बोलतो, मस्त जेवलं पोटभर तू?
मी पोटभर नाही जेवलो, मी थोडाच जेवलो, कारण की प्रसाद होता. प्रसाद सारखा प्रसाद खायचा असतो, यावेळी डबल डबल घेतले.
ए भूक लागली भाई, तर पोटभर जावं लागेल ना भाई. तर आता पुन्हा काळोख आता आणि आपल्या कपिल भावाचे मिनी ब्लॉग सुरू झाले आता. तर मित्रांनो आपल्या अटाळी कोळीवाड्याचा मठ आहे, त्या मठाची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपला पहिला जो ब्लॉग आहे तो ब्लॉग तुम्ही बघा, त्या ब्लॉगमध्ये संपूर्ण माहिती आहे. आणि त्या ब्लॉगला पण शेअर करा आणि मस्त एक कमेंट करा.
हे तुम्हाला लाईट मारता का? तुमच्या लाईट मारता
<laughs> तर नक्की जाणे पहिला आपला ब्लॉग बघा, ब्लॉगमध्ये संपूर्ण माहिती आहे मित्रांनो.
दिसता का?
तर तुम्ही बघा तो ब्लॉग लवकर. आम्ही निघाला इथून. हे पडशील खाली बघ,
टाइम लागेल.
या बघ
हे बघ, इथल्या हायवेला जाते, इथल्या आपल्या घरी जायचं.
पडण्याच्या शक्यता जास्त आहे.
तेव्हा ए तेव्हा
इथून येऊ शॉर्टकट आहे.
ही पायवाट, ही हायवे, ही आपल्या घरी.
हे कल्याण जो सर रस्ता गेला तो आपल्या अटाळी कोळीवाड्यामध्ये आणि इथून राईट आहे तो कल्याण खडकपाडा डायरेक्ट. आम्हाला बघा कल्याण किती जवळ आहे, इथून पाच मिनिटं आम्हाला कल्याण डायरेक्ट माहिती आहे का. इथून गाडी जर आम्ही टाकली इथून पाच मिनिटं कल्याण डायरेक्ट, म्हणजे आम्ही प्राईम लोकेशनला मित्रांनो.
खडक पाडा दोन मिनिटावर.
दोन मिनिटं मित्रांनो, तुम्ही याल कल्याण बिर्ला कॉलेज फिरून आम्ही इथून पाच मिनिटं निघू डायरेक्ट. फक्त आमचा रोड एकदा होऊ दे, मग काही टेन्शन नाही आम्हाला.
आम्ही पेपराला
तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटतो सांगा का म्हणून, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करा लवकर. आपले वन के करू नका भावांनो, काय होतो वैभव,
लाईक करा, शेअर करा आणि काय करा, सब हा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा पटकन आणि वन के करून टाका. आपले सातशे पूर्ण झाले आपले आता, आणि फक्त वन के वाला फक्त तीनशे बाकी जातं आणि करून टाका ते पण.
तीनशे करा म्हणजे पार्टी करायला मजा येईल.
मग तेच ना डायरेक्ट वन के
मस्त. मग वन के झाले ना आम्ही फार्म हाऊसला जाऊ, तुम्हाला पण बोलू, टेन्शन नका घेऊ.
राजला घेऊन ये.
व्हिडिओमध्ये दाखवू तुम्हाला आम्ही काय मजा करू ते.
फार्म हाऊसची मजा काय,
हा, फार्म हाऊसची मजा दाखवू तुम्हाला.
तर तुम्हाला ती मजा बघायची असेल तर पटकन आणि वन के करून टाका भावांनो. तर वैभव बोलला म्हणजे करायलाच पाहिजे.
बाई करू, नक्की करू.
खालचं बटन दिलं तर टॅप करा पटकन आणि वन के करून टाका. चला भेटू पुढच्या, बाय.